श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ प्रचारासाठी त्यांच्या दोन्ही लेकी सक्रिय झाल्या असून राहुरी फॅक्टरी परिसरात महिलांची प्रचार फेरी काढून घर टू घर जाऊन त्यांनी नागरिकांच्या भेटीगाठी घेतल्या. राहुरी फॅक्टरी येथील कराळेवाडी, वृंदावन कॉलनी, आदिनाथ वसाहत, गुरुकुल वसाहत आदी परिसरांमध्ये लहू कानडे यांच्या कन्या डॉक्टर मितवा व क्रांती यांनी घरोघरी जाऊन वडील लहू कानडे यांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी अजय खिल्लारी, राजेंद्र बोरुडे यांच्यासह महिला या प्रचार फेरीत सहभागी झाल्या होत्या.
आम्ही गेला आठवडा झाला गावामध्ये फिरतो आहोत. आज देवळाली आणि अ, राहुरी साईडचा भाग घेतला, मतदारांना भेटत आहोत आणि सर्वांच्या तोंडावर लहू कानडे साहेबांचं नाव आहे, कारण त्यांचं काम बोलतंय. त्यांचं इतकं मोठं काम आहे. इथं आज रस्त्यांचा प्रश्न मार्गी लागलेले आहेत, आज पाण्याचे प्रश्न मार्गी लागलेले आहेत आणि सर्व ठिकाणी फक्त लहू कानडे आणि लहू कानडे एवढ्याच नावाचा जर अ, जल्लोष जिथे जिथे जातोय तिथं भरघोस आशीर्वाद मिळत मिळत आहेत मतदार. सर्वांच्या आशीर्वादाने तेवीस तारखेला गुलाल फक्त आपलाच होणार आहे आणि आपण प्रचंड मताने निवडून येणार आहे ही खात्री आहे. त्यामुळे परत एकदा सर्वांना विनंती करते की सर्वांनी लहू कानडे साहेबांना चिन्हासमोरचं बटन दाबून भर- भरघोस मताने विजयी करावे ही विनंती.
नमस्कार, मी डॉक्टर मितवा लहू कानडे. आज वडिलांसाठी ही मुलगी सगळीकडे फिरती आहे. आज आम्ही बत्तीस गावांमध्ये प्रचारासाठी दौरा केला आहे आणि आज राहुरी फॅक्टरीच्या इथे आहे आम्ही. तर बत्तीस गावामध्ये पूर्णपणे साहेबांसाठी पॉझिटिव्ह आणि फक्त पॉझिटिव्हच म्हणणं आहे सगळ्यांचं. सगळ्यांच्या तोंडात आणि सगळ्यांच्या मनात फक्त आणि फक्त लहू कानडे साहेब आहेत. तर आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की लहू कानडे साहेब हे प्रचंड भरघोस मतांनी निवडून येणार आहेत आणि त्यांचाच विजय होणार आहे. जय राष्ट्रवादी.
मतदारांचा कसा प्रतिसाद या ठिकाणी मिळतो?
मतदारांचा खूप छान प्रतिसाद आहे आणि सगळ्या जणांच्या तोंडात फक्त लहू कानडे साहेब आहेत. साहेबांच्या कामामुळे इथे सगळेजण साहेबांना ओळखतायत आणि सगळेजण फक्त आणि फक्त घड्याळाला निवडून देणार आहेत.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.